वसमत विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी आमदारकीची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच नागपूर येथील दीक्षाभूमीला भेट देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. वसमत विधानसभा मतदारसंघात अजितदादा गटाकडून दुसऱ्यांदा निवडून आलेले आमदार राजूभैया नवघरे यांनी आपल्या सहकार्यासोबत आमदार पदाची शपथ घेण्याअगोदर मुंबई येथील चैत्यभूमीला भेट देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले होते. त्याचबरोबर आमदार पदाची शपथ घेतल्यानंतर प्रथमच आज नागपूर येथे दीक्षाभूमीला भेट देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले आहे. त्यानंतर तथागत भगवान गौतम बुद्ध यांना त्रिवार वंदन केले. अठरा पगड जातीला व सर्वसामान्य जनतेला सोबत घेऊन चालणारे ने तरुण नेतृत्व राजूभैया नवघरे यांनी नागपूर येथील दीक्षाभूमी येथे भेट देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. या प्रसंगी सोबत सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष गौतम दवणे, जवळा बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्राध्यापक रमेश मानवते सर, अल्पसंख्याक विभागाचे जिल्हा अध्यक्ष विजय चव्हाण, वसमत कार्याध्यक्ष नमोभया कादरी साहेब, आशीर्वाद इंगोले, रमेश टोंपे, आदित्य आहेर, दत्ता पाटील इंगोले, मुंजाजीराव दळवी, सौरभ जाधव, मनोज कदम आदीसह अनेक कार्यकर्ते याप्रसंगी उपस्थित होते. प्रतिनिधी भगवान जाधव, वसमत, हिंगोली.